जगभरात करोडो लोक आहेत जे आपला देश सोडून परदेशात नोकरी किंवा व्यवसायासाठी स्थायिक होतात. यातले अनेक जण परदेशात पैसे कमवून आपल्या देशात आपल्या कुटुंबियांना पाठवत असतात. या लोकांमध्ये भारत अव्वल स्थानावर आहे. संयुक्त राष्ट्रांच्या मायग्रेशन एजन्सीने आकडेवारी जाहीर केली आणि त्यात त्यांनी सांगितलंय की दोन हजार बावीस मध्ये इतर देशांमधून एकशे अकरा अब्ज डॉलर्स भारतात पाठवले गेलेत. एकशे अकरा अब्ज डॉलर्सच्या remittance बरोबर भारत हा शंभर अब्ज डॉलरचा टप्पा ओलांडणारा पहिला देश बनलाय. विशेष म्हणजे फक्त एका वर्षात एवढी मोठी रक्कम भारतात पाठवण्यात आली आहे. इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर मायग्रेशन म्हणजे I O एमने काही दिवसांपूर्वी या संदर्भातला अहवाल समोर आणला. जागतिक स्थलांतर अहवाल त्यांनी प्रसिद्ध केला. त्यामध्ये भारत, मेक्सिको, चीन, फिलिपिन्स आणि फ्रान्स हे देश सर्वाधिक remittance म्हणजे परदेशातून पैसे पाठवणं किंवा प्राप्त करणं यात पहिल्या पाचात येतात. त्याचबरोबर पाकिस्तान आणि बांगलादेश सुद्धा टॉप टेनच्या यादीत आहेत. सर्वाधिक remittance प्राप्त करणाऱ्या दहा देशांच्या यादीत चार आशियाई देश आहेत. भारताबद्दल बोलायचं झालं तर विविध देशांमध्ये सुमारे दोन कोटी अनिवासी भारतीय आहेत जे दरवर्षी आपल्या कुटुंबाला अब्जावधी डॉलर पाठवत असतात. आशियातल्या स्थलांतरितांची संख्या सर्वाधिक आहे असं सुद्धा रिपोर्टमध्ये म्हटलंय. दोन हजार दहा मध्ये भारतात त्रेपन्न पॉईंट अठ्ठेचाळीस अब्ज डॉलर्स remittance म्हणून आले. दोन हजार पंधरा मध्ये अडुसष्ट पॉईंट एकोणीस आणि दोन हजार वीस मध्ये त्र्याऐंशी पॉईंट पंधरा अब्ज डॉलर्स भारतात remittance म्हणून आले असं या रिपोर्टमध्ये म्हटलंय. दक्षिण आशियामध्ये स्थलांतरित कामगारांची संख्या सर्वाधिक आहे म्हणून जगभरातून पैसे पाठवण्यात दक्षिण आशिया आघाडीवर आहे. भारताच्या शेजारील पाकिस्तानला तीस अब्ज डॉलर्स, बांगलादेशला एकवीस पॉईंट पाच अब्ज डॉलर्स remittance मिळाले आहेत असं सुद्धा या अहवालातून समोर आलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.